नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 79. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे या आठवड्यामध्ये आपल्या चॅनलवर जेवढे जेवढे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, तर प्रत्येक व्हिडिओखाली कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवणाऱ्या काही ताईंना आणि दादांना मी या व्हिडिओमध्ये शाऊट आऊट देऊ इच्छिते. आपले व्हिडिओ रेग्युलर पाहून व्हिडिओखाली आपल्या प्रतिक्रियासुद्धा कळवणारे काही ताईंचे आणि दादांची नावे आहेत. वैशाली कदम ताई, किरण मोरे ताई, पौर्णिमा शिंदे ताई, सुनीता कराडकर ताई, संदीप कानडे दादा, सुचिता चव्हाण ताई, संगीता कोरावी ताई, रेखा कोदाम ताई, वैशाली गवारी ताई, सुनीता संकपाल ताई, लीना नासाने ताई, कांचन भोजने ताई. तर ही काही नावे आहेत ज्यांनी या आठवड्यामध्ये आपल्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट केलेली आहे. तर काही जणांची यामध्ये नावे आलेली नसतील तर मी मनापासून त्यांची माफी मागते व ज्यांची नावे आली नाही त्यांची नावे मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेईन. तर इतक्या दिवसापासून चालत येणारी आपली कथा आज शेवटाला पोहोचली आहे. तर या कथेचा हा शेवटचा भाग असणार आहे. कथा जास्तच खेचल्यासारखी लांबत जात होती म्हणून या कथेचा आजचा शेवटचा भाग आहे. तर तुम्ही पूर्ण भाग लक्ष देऊन पहा व आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा. गीतिका रूममध्ये आली तेव्हा देव नुकताच अंघोळ करून आला होता. गीतिका रूममध्ये आल्या आल्या बेडवर आडवी झाली. गीत, जा फ्रेश होऊन ये, देव केस पुसत म्हणाला. देव, मला कंटाळा आलाय, गीतिका म्हणाली. बाहेरून आलोय ना आपण, नको तिथे आळशीपणा का करते तू? अंघोळ करून घे, शांत झोप लागेल, देव तिला समजवत म्हणाला. नको ना, गीतिका म्हणाली. ऐकायचं नाहीये का माझं? देवने भुवई उंचावत विचारलं. देव, गीतिका म्हणाली. ठीक आहे, नाही जायचं ना तुला? असं म्हणत देवने तिला दोन्ही हातावर उचललं आणि बाथरूममध्ये घेऊन आला. त्याने तिला उभं केलं आणि वरून शॉवर सुरू केला आणि तो बाहेर पळाला. थंडगार पाणी अंगावर पडताच गीतिका चांगलीच चिडली. रिंग मास्टर, गीतिका म्हणाली. चल पटकन आवरून घे, देव बाहेरून ओरडला. तुम्ही खूप खूप दुष्ट आहात ring master, I hate you, Gitika आतूनच ओरडली. I love you too Geet, Dev बाहेरून म्हणाला. मला फक्त बाहेर येऊ द्या, बघा तुमची काय हालत करते, सोडणार नाही मी तुम्हाला. काय यार, थंड पाणी अंगावर टाकलं, दुष्ट माणूस, गीतिका म्हणाली. अरे वा, तू सोडणार नसलीस तर मी रोजचंच तुला, देव म्हणाला. यापुढे एक शब्द जरी बोलला तर बघा, गीतिका आतून ओरडली. 5 मिनिटात अंघोळ करून ती बाहेर निघून आली. देव तिच्याकडे पाहून हसत होता. बघ आता किती फ्रेश दिसतेस, मी तर म्हणतो, देव म्हणाला. तुम्ही काही म्हणू नका. काय यार, किती छळता तुम्ही. मी ना तुम्हाला वॉर्निंग देते हा देव, उद्या सकाळी जर तुम्ही मला उठवलं तर तुमचं काही खरं नाही. आईंनी सुद्धा परवानगी दिली मला, गीतिका म्हणाली.
हो गं कुंभकर्णाची बहीण, तू 6 महिने झोपलीस तरी काही हरकत नाही. देव हसत म्हणाला. हो का? म्हणून मला इतकं त्रास देता काय यार? एकच गोष्ट आहे जी मला सगळ्यात जास्त आवडते आणि तिला पण माझ्यापासून लांब करणार का तुम्ही? गीतिका म्हणाली. माझ्यापेक्षा जास्त आवडते का तुला? देवने भुवई उंचवत विचारलं. तो नजर रोखून तिच्याकडे पाहू लागला. त्याची नजर पाहून ती कावरीबावरी झाली. नकळत तिची मान खाली झुकली. तो तिच्या जवळ येऊ लागला तसं तिच्या छातीत धडधडू लागलं. तिचे गाल रक्त होऊ लागले. काय झालं, अचानक इतकी शांत का झाली? भांडत होती ना माझ्याशी? देव तिला चिडवत म्हणाला. ते मी, मला झोप आलीय. ती पटकन बेडवर आडवी होत म्हणाली. तिने पांघरूण डोक्यापर्यंत ओढून घेतलं. तिचं बालिश वागणं पाहून त्याला हसायला येऊ लागलं. तो तिच्या शेजारी आडवा झाला. त्याने तिच्या अंगावरील पांघरूण बाजूला सारलं आणि तिला अंगावर ओढून घेतलं. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून शांत पडून राहिली. गीत, देव म्हणाला. हम्म. I love you Sona. तू अशी चिडली की मला खूप आवडतेस. माझी आधीची गीत जवळ असल्याचा फील येतो मला. नको ना समजूतदार बनू तू. मला माझी चुलबुली इनोसेंट गीत खूप आवडते. देव तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाला. आणि मला तुमच्या मिठीत राहायला आवडतं. खूप शांत शांत वाटतं. असं वाटतं जगातील सगळं सुख तुमच्या रूपाने माझ्या मिठीत आहे. गीतिका भावनिक होत म्हणाली. हा अधिकार आहे तुझा वेडे. तुला आनंदात पाहून मनाला जे समाधान मिळतं ते दुसरं कशातूनच मिळत नाही. माझी चुलबुली गीत, मला रिंगमास्टर म्हणणारी गीत, माझ्या पाठीवर झोपून मला पुशअप्स मारायला लावणारी गीत, मला क्यूटू मास्टर म्हणणारी गीत, भर पावसात सगळ्यांसमोर मला प्रपोज करणारी गीत, मी सोडून गेलो तरी माझ्या परतीची वाट पाहणारी गीत. किती रूपं आहेत तुझी सोनू. बोलायला गेलं तर शब्द संपून जातील. या जगातील सगळ्यात नशीबवान व्यक्ती कोण असेल तर तो मीच आहे, ज्याच्याजवळ इतकी निस्सीम प्रेम करणारी प्रेयसी आणि बायको आहे. I love you sweetheart, love you so much. देव भावनिक होत म्हणाला. तो गीतिकाच्या रिप्लायची वाट पाहत होता. पण मॅडम बोलणार कशा? त्या तर कधीच्या झोपून गेल्या होत्या. देवने तिला कुशीत घेतलं आणि तोही झोपून गेला. देव सकाळी लवकर उठून खाली निघून आला. आई किचनमध्ये काम करत होती तर रिया रसिकाला तयार करून स्कूलला पाठवण्याच्या तयारीत होती. बाबा बाहेर बसून पेपर वाचत होते. गुड मॉर्निंग बाबा. देव म्हणाला. Good morning. आशा, ए आशा, देव उठलाय, त्याच्यासाठी चहा आण. बाबा आवाज देत म्हणाले. हो आणते. आईंनी किचनमधून आवाज दिला. देव, मी काय म्हणतो, तसंही तुमच्या लग्नानंतर आपण कुणीच गीतिकाच्या घरी गेलो नाहीयेत, तर एकदा तिकडे जाऊन येऊ. परत तुम्ही दोघे कामाला लागलात तर मग कधी जमेल कधी नाही आपण सांगू शकत नाही. बाबा म्हणाले. बाबा, गीतिकालाच विचारावं लागेल. नाही म्हणजे तिची इच्छा असेल तर आपण जाऊ. देव म्हणाला.
आई, कालच तिच्याशी बोलल्ये. ती तयार आहे जायला. बाबा म्हणाले. मग मला काहीच प्रॉब्लेम नाही. माझीही इच्छा आहे की तिने एकदा तरी घरी जावं. ती स्वतःहून तयार झाले तर आपण जाऊन येऊ. तिच्या नवीन कामाची तयारीही बाकी आहे अजून. देव म्हणाला. हो, तेही आहेच. बाबा म्हणाले. देव आणि बाबा बोलत असताना आई चहा घेऊन आल्या. आई, मी जरा विवेकला भेटून येतो. पुढच्या कामाचं पाहायला हवे. देव म्हणाला. हो, भेटून ये. ए पण जे काही काम असेल ते इथूनच हां. बरं ते गीतिका काय म्हणत होती विद्यार्जन संस्थेत जायचंय? आई म्हणाल्या. हो, तिकडे संध्याकाळी जाऊन येऊ. गीतिकाने ऑफिस जॉईन केलं की मीही माझ्या कामाला जाईन. अधेमधे गीतिकालाही मदत करायला हवे. तिलाही एवढ्या कामाचा एक्सपिरियन्स नाही. पण जमेल हळूहळू. देव म्हणाला. खरं आहे तुझं. देव, तिला जास्त त्रास होता कामा नये हां. मी यापुढे तिच्या चेहऱ्यावर त्रास पाहू शकत नाही. आई म्हणाल्या. हो गं आई. देव म्हणाला. आशा, मला असं वाटतंय की ती तुझी मुलगी आहे आणि तू देवला घरजावई करून आपल्याकडे घेऊन आलेस. बाबा हसत म्हणाले. असं काही नाहीये हो. बिचारीने खूप त्रास काढलाय. आता तसं काही नको. आई म्हणाल्या. आई, don't worry. यापुढे तिला कसलाही त्रास होणार नाही. तूही निश्चिंत राहा. देव आईला समजवत म्हणाला. त्याने पुढ्यातील चहा संपवला आणि आवरायला रूममध्ये निघून आला. 10-10:30च्या सुमारास तो विवेकला भेटायला निघून गेला. रियांश झोपला असल्याने रिया किचनमध्ये काम आवरत होती. राहुल त्याच्या कामाला निघून गेला होता. दुपारी 1:30च्या सुमारास देव घरी आला. तो रूममध्ये आला तरी गीतिका अजून झोपली होती. झोप आहे की काय म्हणायचं. मॅडम कुंभकर्णालाही मागे पाडतील. देव स्वतःशीच हसत म्हणाला. त्याने चेंज केला आणि बाहेर गॅलरीत निघून गेला. त्याने हँगिंग चेअरवर बसून डोळे मिटून घेतले. गीतिकासोबत घालवलेला प्रत्येक क्षण त्याच्या नजरेसमोरून झरझर करत जात होता. तिचं अनपेक्षित त्याच्या आयुष्यात येणं दोघांच्याही आयुष्याला कलाटणी देऊन गेलं. शिस्तबद्ध तो आणि हेकेखोर ती. शांत तो आणि चुलबुली ती. समजूतदार तो आणि मस्तीखोर ती. तिचाच तो आणि त्याचीच ती. प्रेमाची वेगळीच भाषा, वेगळी ओळख, विश्वासाचे अतूट बंधन आणि निस्वार्थ प्रेमाचा रंग. या सगळ्यात न्हाऊन निघालेले दोन जीव आज सर्व त्रास, दुःख, अनेक आव्हानं पेलून यशस्वीरित्या एकत्र झाले होते. त्यांची प्रीत बहरली होती, तेही कायमसाठी. बराच वेळ झाला देव डोळे मिटून विचार करत होता. ती हळूच चोरपावलांनी गॅलरीत आली आणि त्याच्या मांडीवर बसली. तिने आपले हात त्याच्या गळ्याभोवती गुंफले आणि त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याला बिलगली. कसला विचार करताय? गीतिकाने विचारलं. तुझा. देव हलके हसत म्हणाला. किती विचार करणार माझा? आजकाल तुम्ही माझ्या व्यतिरिक्त कशाचा विचारच करायला मागत नाही.
गीतिका म्हणाली. माझ्या आयुष्यात तुझ्याशिवाय दुसरं आहे तरी काय? तुझं असणं, तुझं हसणं, तुझं रागावणं, तुझं लाजणं, तुझं प्रेम, तुझा राग, तुझा रंग आणि तुझाच ध्यास. तूच श्वास, तूच आस, तूच स्वप्न आणि तुझेच भास. देव आपल्याच तंद्रीत बोलत होता. देव, गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. तिच्या आर्त हाकेसरशी त्याने डोळे उघडले. काय झालं? देव म्हणाला. नका ना इतकं प्रेम करू, ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. तुझ्या प्रेमाशिवाय माझं अस्तित्व ते काय? ना तुझ्या साथीशिवाय माझ्या आयुष्याला अर्थ तो काय? देव म्हणाला. देव, बस करा ना, माहिती आहे मला सगळं. चला उठा, आपण आवरून खाली जाऊ. थोड्या वेळात आपल्याला बाहेर जायला निघायचंय. गीतिका म्हणाली. हो शोना, जा तू आंघोळ करून ये, मग बाकीचं काय ते ठरवू. देव तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. हम्म. गीतिका उठून आवरायला निघून गेली. संध्याकाळी 4-4:30च्या सुमारास देव आणि गीतिका विद्यार्जनमध्ये जाऊन आले. विद्यार्जन एका अनाथ मुलांचं आश्रम, जिथे मुलांच्या बेसिक गरजांसोबत त्यांच्या शिक्षणाची गरजही पूर्ण केली जाते. तेथील मुलांना तसे घडवले जाते. गीतिका आणि देव कुसुमताईंना भेटले. त्यांच्याशी बोलून सगळ्या गोष्टी फिक्स करून ते घरी परत आले. घरी सगळेजण त्यांचीच वाट पाहत होते. गीतिका, झालं का गं काम? आईंनी आल्या आल्या तिला प्रश्न विचारला. हो आई, गीतिका चेहऱ्यावर स्माईल देत म्हणाली. कधीपासून जावं लागणार आहे देव? आई म्हणाल्या. 3-4 दिवसांनी जॉईन होईन असं सांगितलंय, देव म्हणाला. पण तुला आवडलं ना रे? नसेल तर आमची जबरदस्ती नाही हां. आपण तुझ्यासाठी दुसरं काहीतरी काम बघू, पण मनाविरुद्ध काही करू नकोस, आई म्हणाल्या. आई, नको ना इतकी काळजी करू. तुला माहिती आहे ना मला मुलांना शिकवायला आवडतं ते, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तसंही सकाळी 9 ते 2 एवढाच वेळ माझं तिथे काम आहे. उरलेल्या वेळात मी गीतिकाला मदतही करू शकतो. चालेल ना गीतिका मॅडम? देव म्हणाला. देव, आई सांगा ना यांना, गीतिका म्हणाली. काय रे छळतो तू तिला? आई तिची बाजू घेत म्हणाल्या. छळत नाहीये मी आई, खरं तेच सांगतोय. उरलेला वेळ मी गीतिकाला मदत करणार आहे. जास्त नाही पण थोड्याफार गोष्टी कळायला लागल्यात मला, तेवढीच तिलाही मदत होईल. आणि हे मी मनापासून करतोय, त्यामुळे तुम्ही सगळे निश्चिंत राहा, देव म्हणाला. बरं, मग काही प्रॉब्लेम नाही. देव, गीतिका आपण उद्याच तुझ्या घरी जायला निघतोय. एक दिवस थांबून परत निघून येऊ, आई म्हणाल्या. चालेल आई, गीतिका म्हणाली. बरं चला, तुम्ही फ्रेश होऊन या, आम्ही जेवणाची तयारी घेतो, आई म्हणाल्या. देव आणि गीतिका दोघेही फ्रेश व्हायला निघून गेले. दुसऱ्या दिवशी सगळेजण गीतिकाच्या घरी जायला निघाले. आज कित्येक वर्षांनी घरी जाणार म्हणून गीतिका खुश होती.
तिच्या मनावर कसलंच दडपण नव्हतं. होता तो निर्भेळ आनंद. तिच्या घरी सगळेजण त्यांचीच वाट पाहत होते. दोघे आली तसं आईने दोघांना ओवाळलं आणि घरात घेतलं. "सूनबाई, पाहुणे आलेत, पाणी आणा." अंबरराव म्हणाले. "हो हो, आणते." सूरजची बायको म्हणाली. ती सगळ्यांसाठी पाणी घेऊन आली. बऱ्याच वर्षांनी गीतिका घरी आल्याने घरात सगळेजण खूप खुश होते. आईला तर काय करू नि किती करू असं झालं होतं. लेकीचे आणि जावयाचे लाड होत होते. आज बऱ्याच वर्षांनी कारखानीसांच्या घरात मनमुराद हसण्याचा आवाज येत होता. ना कुठले बंधन होते ना काही. होता तो निर्भेळ आनंद. 2 दिवस गीतिकाच्या घरी थांबून सगळेजण पुण्याला परत निघून आले. आज महत्त्वाचा दिवस असल्याने सकाळी उठल्यापासून घरात गडबड चालू होती. "गीत, आवरलं का तुझं? निघायची वेळ झाली. साची मॅम थोड्या वेळात ऑफिसला पोहोचतील. त्याच्या आठवपल्ल्याला तिथे पोहोचलं पाहिजे." देव गीतिकाला आवाज देत म्हणाला. "हो देव, माझं आवरतच आलंय. बाकीच्यांचं आवरलं का? आई बाबा कुठपर्यंत आले ते कॉल करून पाहा ना." गीतिका म्हणाली. "हो पाहतो, पण तू आवर तुझं. मी बाकीच्यांचं आवरलं का ते पाहून येतो." देव म्हणाला. तो खाली निघून आला. आई बाबा तर कधीचे आवरून तयार होते. राहुल रियांशला घेऊन खाली बसला होता. "दादा, रियाताईचं आवरलं का?" देव म्हणाला. "ते आवरणारे का कधी? जा तू तिला आवाज दे. निदान तुझा आवाज ऐकून तरी ती येईल." राहुल म्हणाला. "एवढं काही बोलायला नको हां, माझं आवरलंय. हो ना रसिका?" रिया म्हणाली. "हो मग. पप्पा, मम्मा आणि मी तयार आहोत. पण काकी कुठेय?" रसिकाने विचारलं. "देव, गीतिकाला घेऊन ये जा. ती तुझंच ऐकेल." राहुल म्हणाला. "हो आलोच." देव रूममध्ये यायला निघाला. देव रूममध्ये आला तेव्हा गीतिका आवरून आरशात पाहत होती. देवने मागून येऊन तिला मिठीत घेतलं. "आज मेरा चांद कुछ ज़्यादा ही चमक रहा है." देव तिला मिठीत कवटाळत म्हणाला. "आप जो साथ हो तो आपका चांद चमकेगा ही ना. आज माझे रिंगमास्टर जरा जास्तच खुश दिसतायत." गीतिका म्हणाली. "असणारच ना खुश. आपलं स्वप्न जे पूर्ण होतंय." देव तिला स्वतःकडे वळवत म्हणाला. "बायकोच्या स्वप्नाला आपलं स्वप्न म्हणणारे फक्त तुम्हीच असाल क्युटू मास्टर." गीतिका त्याच्या कुशीत शिरत म्हणाली. "माझी बायको आहेच हुशार. म्हणून तर एवढ्या कमी वयात इतकी मोठी जबाबदारी पेलायला सिद्ध झालीय ती." देव म्हणाला. "तुमच्या साथीशिवाय शक्य नाहीये ते देव." गीतिका त्याच्याकडे पाहत म्हणाली. "I promise you, माझी साथ शेवटच्या श्वासापर्यंत असेल गीत. मी कायम तुझ्यासोबत असेन." देव तिच्या ओठांवर ओठ टेकवत म्हणाला. तिने त्याला गच्च मिठी मारली. दोघेही एकमेकांच्या मिठीत सगळं काही विसरून गेले. गाडीच्या हॉर्नचा आवाज आला तसं दोघेही भानावर आले. देवने गीतिकाचा हात हातात घेतला आणि दोघेही खाली निघून आले. देव आणि गीतिका गाडीत बसले तसं गाडी ऑफिसच्या दिशेने रवाना झाली. तिचे आई बाबा आधीच तिकडे जाऊन थांबले होते. थोड्या वेळात गीतिका ऑफिसला पोहोचली. ऑफिसमध्ये छान welcome decoration केलं होतं. साची मॅम तिचीच वाट पाहत होत्या. गीतिकाची गाडी आत एंटर झाली तसं ऑफिस स्टाफ तिच्या स्वागताला हजर झाला.
ती गाडीतून खाली उतरली. तिच्या सोबतीला देव होताच. तिने त्याचा हात हातात घेतला आणि सगळेजण ऑफिसच्या दिशेने यायला निघाले. ऑफिसच्या मेंबरने तिला बुके देऊन तिचं स्वागत केलं. गीतिकाने हसून तिच्या हातातला बुके घेतला आणि देवसह आत यायला निघाली. साची मॅम आणि भरत तिचीच वाट पाहत होते. Good morning ma'am, Gitika Sachi मॅमना म्हणाली. Good morning Gitika, you are looking beautiful, Sachi ma'am म्हणाल्या. Thank you ma'am, Gitika म्हणाली. Welcome to our office Gitika. Listen everyone, please pay attention, Sachi ma'am स्टाफच्या दिशेने पाहत म्हणाल्या. त्यांचा आवाज ऐकताच सगळेजण त्यांच्या दिशेने वळले. हेलो एवरीवन, मैं आपको बताना चाहती हूँ कि आज से ये ऑफिस गीतिका हैंडल करने वाली है. आज से गीतिका तुम्हारी बॉस होगी, साची मॅम सगळ्यांना उद्देशून म्हणाल्या. साची मॅम बोलल्या तसं सगळ्यांनी टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन केलं. गीतिका, चलो मैं तुम्हें तुम्हारा केबिन दिखाती हूँ, साची मॅम म्हणाल्या. सगळेजण त्यांच्या मागे केबिनकडे निघून आले. गीतिकाची केबिन खूप छान डेकोरेट केली होती. आज से ये केबिन तुम्हारी, तुम यहाँ बैठ के अपना काम करोगी, साची मॅम तिला बॉसच्या चेअरमध्ये बसवत म्हणाल्या. त्या चेअरवर बसताच तिचे डोळे भरून आले. सोबतच जबाबदारीची जाणीवही झाली. तिने नजरेनेच देवला बोलावून घेतलं. तो तिच्या शेजारी उभा राहिला. त्याच्या साथीशिवाय आजपर्यंतचा प्रवास निव्वळ अशक्य होता याची तिला जाणीव होती. गीतिकाचे आई-बाबा तिचं यश पाहून भारावून गेले. ज्या मुलीचे पंख ते छाटायला निघाले होते तीच एवढ्या कमी वयात आकाशात उंच भरारी घेत होती. गीतिकाला बॉसच्या चेअरवर बसलेलं पाहून आई बाबा, रिया, राहुल सगळ्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. गीतिका देवच्या साथीने आज परत एकदा उंच भरारी मारायला सज्ज झाली होती. ना तिला पडण्याची भीती होती ना हरण्याची. कारण तिच्यासोबत तिचा देव होता. तिला सावरायला, तिच्या पंखांना बळ द्यायला आणि भविष्याची सुंदर स्वप्न पूर्ण करायला तिचाच देवांश. अंत नाही ही तर सुरुवात एका नवीन अध्यायाची. सोबतीला देव, गीतिका अन कहाणी त्यांच्या प्रेमाची. कथा सुरू केली की कधी ना कधीतरी संपवावी लागतेच. त्यामुळे ती योग्य वळणावर आणून थांबवली तर त्यातील गोडी टिकून राहते. तुम्ही या कथेला भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. तर ही कथा इथेच संपलेली आहे. धन्यवाद.